लाखो लोकांच्या अब्जावधी रुपयांवर डल्ला मारून गेल्या वर्षी 1.5 वर्षापासून फरार असलेल्या कुटे ग्रुपच्या प्रमुख आणि ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या प्रकरणातील आरोपी अर्चना कुटे आणि अन्य एका महिलेस पुणे येथून अटक करण्यात आल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिलेली आहे. ऑक्टोबर 2023मध्ये कुटे ग्रुपच्या सर्व समूहावर इन्कम टॅक्स विभागाच्या वतीने छापा घालण्यात आला होता. मोठ्या प्रमाणात इन्कम टॅक्स चोरी केल्याचे उघडकीस आल्यानंतर कुटे यांची सर्व प्रतिष्ठान सील करण्यात आलेली होती. द कुटे ग्रुपवर इन्कम टॅक्स विभागाकडून कारवाई झाल्यानंतर त्याचा परिणाम ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या व्यवहारावर झाला. मोठ्या प्रमाणात ज्ञानराधामध्ये ठेवी ठेवलेल्या ठेवीदारांना पैसे मिळण्यास अडचणी येऊ लागल्या. पॅनिक होऊ नका, शांततेने घ्या, आपल्याला लोन सँक्शन झाले आहे, अशा मोठ्या बाता मारणारे व्हिडिओ कुटे यांच्या वतीने मीडियामधून प्रसारितही करण्यात आले, परंतु ठेवीदारांना छदामही मिळाला नाही. अखेर सुरेश कुटे, अर्चना कुटे, आशिष पाटोदकर, यशवंत कुलकर्णी यांच्यासहित संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांवर बीड, संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, पुणे अशा विविध ठिकाणी गुन्हे दाखल झाले. जून 2024मध्ये सुरेश कुटे आणि आशिष पाटोदकर यांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्यासोबत सर्व अर्चना कुटे यादीतील SP कार्यालयात आल्या होत्या, परंतु तत्कालीन SP Nandkumar Thakur यांनी मॅडमला चहा कॉफी करून परत पाठवले होते. पोलिसांच्या आशीर्वादावर तब्बल वर्षभर पुणे, मुंबई, महाबळेश्वर अशा ठिकाणी ऐश करत फिरणाऱ्या अर्चना कुटे यांना अखेर पोलिसांनी पुणे शहरातील पाषाण रोड भागातून अटक केली आहे. त्यांच्यासोबत आशिष पाटोदकरच्या आईला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.